मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही तयार झालोय, निघालोय मॉडर्न विलेजला. हॅलो अतांग.
सुंदर ही घराची रचना. घर बाहेरून जरी सपराचं असलं तर आतून पूर्ण ॲडव्हान्स आहे. गुड लक. तर इथे अशा प्रकारचा छोटासा फाउंटन बनवलेला आहे. सुंदर अशा प्रकारची ही जुनी वास्तू. मॉडेल विलेजला येणार असाल तुम्ही तर हे बघा.
तसंच इथे बारलेचं हे काड आहे आणि त्याचं हे छप्पर बनवलंय. बोला ते. तर मित्रांनो, इथे मस्तपैकी भाजी चालू आहे. नाश्त्याला मॅगी केली आज, चहा आहे आणि आलू पराठे केलेत मुलांसाठी. चपात्या लाटून झालेल्या आहेत. चाललाय स्वयंपाक. चौथा दिवस, आज जायचे बाहेर, तर घाई घाई आहे. चला, आपण लोकेशनला पोहोचल्यावर भेटूया आता. सकाळी सकाळी मस्तपैकी चहा प्यायचं काम चालू आहे. हे बघा.
7 महिने.
माझा पिऊन झालाय, दिगंबर यांचा चहा आहे. त्यांना वाटलं माझा चहा पिती का काही. तर दिगंबर, कसलं कॅल्क्युलेशन चाललंय? उन्हाला बसलोय.
डे लाईट सेव्हिंगचं कॅल्क्युलेशन. उद्यापासून दिवस एक तास पुढे जाणार आहे घड्याळ.
पुढे जाणार आहे. तर 30 तारखेला रात्री, म्हणजे आज 29 आहे, आज रात्री 12 वाजता घड्याळ एक तास पुढे होणार. आपल्या भिंतीवरचे जे घड्याळ आहे ना, त्याच्यावर लगेच कळतात. आम्ही बाहेर असल्यामुळे.
मोबाईल मधलं लगेच अपडेट होतं रात्री 12
मोबाईल मधलं आपोआप सर्व्हर थ्रू अपडेट होतं.
एक वाजले का ते परत 12 वाजता, नाही, 12 वाजले असेल तर 1 वाजता.
भिंतीवरचं घड्याळ आहे ना, 12 वाजलेले असतात आणि आपल्या मोबाईल मधलं घड्याळ डायरेक्ट एक दाखवतं, असं होतं. मग आपल्याला भिंतीचे घड्याळ
म्हणतात या गोष्टीला, कारण दिवस वाढतो, दिवस मोठा असतो, फार मोठा असतो, रात्री 11 वाजेपर्यंत उजेड असतो.
Daylight saving.
त्यामुळे घड्याळ पुढे घेतलं जातं. म्हणजे लवकर 11 वाजते, लवकर म्हणजे दिवसाचा दिवस वाढल्यामुळे आणि हिवाळ्यामध्ये दिवस कमी असतो, मग एक तास मागे घेतात असं.
एक तास मागे घेतात.
कारण हे
दरवर्षी रुटीन चालतं इथे.
जे जशा प्रकारे आपल्याकडे उन्हाळा हिवाळा असतो, तसे ऋतुचक्रानुसार दिवस कमी जास्त होतो. त्यामुळं असं इथे यांनी ही सिस्टम केली आहे.
उन्हाळ्यामध्ये कसं असतं, सकाळी 3:30-4लाच उजाडतं आणि रात्री 10, 10:30ला अंधार व्हायला लागतो. 11 वाजता पूर्ण काळा कुट्टा अंधार झालेला असतो रात्री 11 वाजता. त्यामुळे मग घड्याळ पुढे घेतात आणि थंडीमध्ये 3:30लाच अंधार होतो, सकाळी पार 8:30-9ला उजाडतं. तर खूप मोठी रात्र असते, त्याच्यामुळे तिथे मागं घेतात. तर किती 30 मार्च ते 26 ऑक्टोबरपर्यंत हे घड्याळ एक तास पुढे असणार आहे. 26 ऑक्टोबर नंतर परत मागे घेतलं जाईल.
29
29 मार्च.
26 ऑक्टोबर, 27 ऑक्टोबर ते
26 ऑक्टोबर ना?
27 ऑक्टोबर, 26 ऑक्टोबरला
26 ऑक्टोबरला पुढे मागे होणार.
मागे नाही, विंटरमध्ये पुन्हा मागे येईल.
असं आहे. चला आता आज काय काय बघायला मिळतं बघूया.
चलो.
पटापट आवरते, स्वयंपाकही झालाय. चला मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही तयार झालोय, निघालोय मॉडर्न विलेजला. हो की नाही दिगंबर?
Yes, modern village, ओल्ड विलेज आहे, ओल्ड अन्शियंट विलेज.
चला. कालच करायचं होतं आम्हाला, पण काल वेळच नाही मिळाला आम्हाला जायला. स्विमिंग करत बसलो, मग उशीर झाला होता. तर आज 2-3 स्पॉट बघायचा प्लॅन आहे, बघूया वेळेनुसार कसं नियोजन होतं. आणि तुम्ही जर इथे ट्रिपला येणार असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, इथे 10 ते 4:30 या वेळेतच आपल्याला जे स्पॉट आहे ते करता येतात कव्हर, नंतर ते बंद होऊन जातात, भरपूर गोष्टी बंद होतात. बीचेस वगैरे चालू राहतात. तर तुम्ही ह्या वेळेमध्ये बीचेस न करता, ह्या वेळेत बीचेस न करता तुम्ही ह्या वेळेमध्ये ज्या काही ऍक्टिव्हिटी आहे, जे काही स्पॉट आहे बघण्यासारखे, जिथे तिकीट आहे त्या गोष्टी करा.
टाइम बघून जा. संध्याकाळचं
आणि बीचेसला काय तुम्ही कधीही जाऊ शकता. तर संध्याकाळी 4 नंतरचा प्लॅन करा किंवा सकाळी 7 ते 10 पर्यंतचा प्लॅन करा बीचसाठी. असं माझं तुम्हाला पर्सनली सजेशन आहे. चला आता मॉडेल विलेजला गेल्यावर भेटूया. चला. हे बघा घर, हे घर आपल्याला आता बघायला मिळणार आहे.
the model village.
हे बघा the model village दिसलं, इथे जायचं आपल्याला. कार पार्क करूया. आणि हे बघा, हे घर बघा किती सुंदर आहेत. आपल्याकडे छपराची जशी घरं असतात जुन्या काळातली, अगदी तशीच.
Stop, it's gonna fall down.
हे एक खेडेगाव आहे आणि त्याची प्रतिकृती आता आपण बघणार आहोत. चला.
नको ना मारू, नको ना आता.
सुंदर ही घराची रचना. घर बाहेरून जरी सपराचं असलं तर आतून पूर्ण ॲडव्हान्स आहे. खिडक्या वगैरे बघा. तर त्यांनी पूर्णतः त्यांचं जे जुनं हेरिटेज आहे घरांचं, जी घरांची जुनं वास्तुशिल्प म्हणू शकतो आपण किंवा आकार म्हणू शकतो, तो मेंटेन ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे. मित्रांनो बघू शकता किती सुंदर घरं आहेत, जुन्या वास्तू दिसत आहेत, फार सुंदर नयनरम्य अशा प्रकारचे. आता आम्ही हे मॉडेल विलेजमध्ये आलो आहे आणि ह्या विलेजमध्ये आल्यानंतर आम्हाला भरपूर वेगवेगळ्या जुन्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. ही जी वेल आहे, विशवेल म्हणतात तिला.
इकडे बघा ना.
अरे बापरे, इथं खरोखरची वेल आहे,
हा?
घाण आहे याच्यामध्ये.
अय्यो.
आपल्याकडे आड म्हणू शकतो तशा प्रकारचा आहे. आणि इथे घोड्याला नाल जसं ठोकतात त्या प्रकारचं हे आहे. गॉडविल म्हणून हे शहर आहे, ओल्ड स्मिती.
हॅलो, या इथं.
गुड लक. तर इथे अशा प्रकारचा छोटासा फाउंटन बनवलेला आहे.
सुंदर पुरातन वास्तू येथे निदर्शनास येत आहे. आणि बघू शकता कशा प्रकारे येथे पूर्वी घोड्यांना जे नाल बसवले जायचे, तर तेथील ठिकाण आहे. सर्व त्यांनी जुनं वैभव मेंटेन केलेलं आहे. बघू शकतो जुना पंप, सुंदर अशा प्रकारची ही जुनी वास्तू आणि वरती छप्पर आहे बऱ्याच घरांना. बघू शकता छपरांना आकार जो दिला आहे तो देखील सुबक दिलेला आहे. आणि असं हे छोटंसं गाव, सर्व गोष्टी या निसर्गपूरक आणि सौंदर्य पूर्ण अशा गोष्टी. आता हे फुलझाड बघा, किती सुंदर अशी फुलं ह्या झाडाला आलेली आहेत. लाल रंगाची ही फुलं आहेत. हे हॉटेल आहे. आता आपण येथील हे the model village या ठिकाणी जाणार आहोत आणि आपण येथील आनंद घेणार आहोत. मॉडेल विलेजला येणार असाल तुम्ही तर हे बघा, हे तिकीट रेट आहेत.
Family
आणि आपण फेरीनं येणार असाल तर फेरी थ्रू अट्रॅक्शन बुक केले तर अजून तुम्हाला थोडे कमी चार्जेस लागतील. मित्रांनो, इथे असं तिकीट काउंटर आहे, God's Hill Shanklin old village. तर चला मित्रांनो, तर स्वराला एक शीट मिळाली आहे आणि ह्या शीटवर काही क्वेश्चन असतात. इथे त्यांनी ए मार्किंग केलेलं आहे.
One second.
Hi all of you.
हाय, इथं ए आहे आणि इथं पण ए असतो या शीटवर.
आणि याच्यावर
मग ह्या परिसरामध्ये ते ऑब्जेक्ट कुठे आहे हे शोधायचं.
आणि
तर बघू शकता, तर टायनी विलेज आहे जे आपले
बघ, अजून सांग बरं aeroplane.
तर पहिला क्वेश्चन आहे, what is the name of our airfield?
तर इथे air, तर त्या एअरफील्डबद्दल माहिती आहे.
APSE air.
तर ह्या विलेजचं पूर्ण प्रतिकृती त्यांनी बनवली आहे. गॉड्स हिल हे विलेज आहे, अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे विलेज आणि त्याची प्रतिकृती बनवलेली आहे. आता आपण सर्व गोष्टी हळूहळू बघूया.
Hello Atang, say hello. बघा किती छोटे छोटे घर आहेत. ए हाय करा स्वरा.
Hi.
बघा इथे छोट डस्टबिन सुद्धा आहे बघा. किती छान घर आहेत, रिअल घरांसारखीच घर आहेत बघा. आता घरांवर काही काही शेवाळ पण आलेलं आहे आणि रिअल घरांवर पण आलेलं आहे. बघा हे
हे
छोट्या शहराची प्रतिकृती.
मीन्स जी ओरिजिनल घर आहेत ती याच्या 10 पट आहे आणि हे पूर्ण विलेजचं लेआउट दिलेलं आहे त्यांनी.
ओके, सरक बरं. चल स्वरा.
It's Didi. Didi danger. Look, it says no baby. It's your baby.
What happen?
Shanklin बीचची प्रतिकृती इथे आपल्याला दिसत आहे.
घेतलंय मी ते.
घेतलंय का?
पुढे जायचंय मला पाहायला.
जाऊया ना.
काय करायचंय?
स्पॉट करायचं एखादा पर्सन.
तिकडे पण काही पर्सन येते.
पण त्यांचं काय काय कळ का?
मला जाऊ देशील? तर मित्रांनो, आपण ज्या काडावर कुरडया करतो ना, काड जे असतं गव्हाचं, तसंच इथे बार्लेचं हे काड आहे आणि त्याचं हे छप्पर बनवलंय. आपल्याकडे ऊसाच्या पाष्टापासून छप्पर बनवतात, पण हे बघा, आवाज येत असेल कुरकुरीत. तर वाळलेलं जे आहे काड ते कट करून असं लावलेलं आहे आणि अशी मोठी घरं पण आहेत तिथे, बघू शकता. पुरातनकालीन घरांचा आराखडा इथे आपल्याला बघायला मिळतोय. त्याची एक प्रतिकृती इथे मांडण्यात आलेली आहे.
शहरातील रेल्वे वाहतुकीचा एक छोटासा आराखडा इथे मांडण्यात आलेला आहे आणि संपूर्ण तिचा रूट इथे दाखवण्यात आलेला आहे. तसेच रेल्वे स्टेशन सुद्धा दाखवण्यात आलेले आहे.
रिटायरमेंट प्लॉट नावाची कन्सेप्ट आहे ही मित्रांनो. तर जे रिटायर होतात सगळे वयोवृद्ध लोक असं टेंट टाकून एन्जॉय करतात शहराच्या बाहेर. तर असं एक रिटायरमेंट कॅम्प परिसर आहे या गावामध्ये. तर त्याबद्दलचं त्यांनी प्रतिकृती बनवली आहे. भरपूर अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. इकडे एक चर्च आहे, ओल्ड पॅरिश चर्च शँकलिन. स्वरा देखील तिथे क्वेश्चन बघत आहे.
Time कोणता बघत आहे?
तर क्वेश्चन आहे की या चर्चला टाइम काय दिलेला आहे.
तर ग्राउंडवर बघा फुटबॉल चालू आहे, प्रेक्षक सुद्धा आहे आजूबाजूला आणि तिकडे फूड ट्रक आहे ती आणि तिकडे काही शाळेचे मुलं मुली पण दिसत आहेत आपल्याला. बघा खूप मस्त आहे छोटं छोटं आणि भरपूर मोठं ग्राउंड दाखवलंय है ना.
ठीक आहे
भरपूर मोठं ग्राउंड,
चांगलं 1-2 एकराचं ग्राउंड असेल रिअल मधलं.
जास्त मोठं असेल.
तर माझं क्वेश्चन बी याच्यावर बेस्ड आहे.
ती घोड्याची गाडी आहे बरं का, म्हणजे घोडा वाहण्यासाठी वापरतात तशी, प्राणी वाहण्यासाठी स्पेशल अशी गाडी असते, जिला height जास्त असते, मागचा जो कंटेनर त्याला हाईट खूप असते.
Okay, next question. What color is this?
इकडे बघा माणूस पेंटिंग करतोय.
इकडचं घर तुटलेलं आहे, पडकं घर सुद्धा दाखवलेलं आहे.
काम करायचं असणार या घराचं.
हे बाई, इथं घराची डागडुजी चालू आहे, पाचट वगैरे चेंज करताय.
वाव, मेंटेनन्स चालू आहे.
आणि इथे पार्टी चालू आहे मस्तपैकी, डान्स वगैरे. तो माणूस चिली मोडतोय. खाली बघा ना, फुटपाथ पण आहे साईडने फुटपाथ.
रोडला फुटपाथ पण दिले.
तेव्हा हे घर घ्या.
हे घर नवीनच झाले.
Old catch, the old catch. इकडे मार्केट प्लेस आहे सगळी. तुमच्या मागे हॉटेल आहे मोठं, ज्याच्यामध्ये लॉजिंग वगैरे सगळं आहे. हे नवीनच घर आहे, नवीनच बांधलंय. आणि इकडे हॉटेल आहे बघा मोठं, भरपूर मोठी बिल्डिंग आहे.
हे घर मी पाहिलेलं आहे. हे घर मी पाहिलेलं आहे.
इकडे बघा, इकडे दिगंबर, इकडे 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 शेती काम चालू आहे. नाही, ग्रास कटिंग चालू आहे, सॉरी.
ट्रिपचा दिवस चौथा. तर the model village हा पॉईंट आपण यात कवर केला आहे पार्ट 1मध्ये. चौथ्या दिवसाचा पार्ट 2 पण येणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, 40 मिनिटाचा व्हिडिओ होतोय. तर हा एकच पॉईंट मी यात दाखवलेला आहे. पुढील पार्ट 2 बघायला विसरू नका, लवकरच तोही व्हिडिओ येईल.
तर हे जे घरं आहेत याचं आपण आता मॉडेल विलेज बघितलं, ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंग्लंडचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक पेजवरून बघत असाल तर नक्कीच पेजला फॉलो करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. से बाय. अथांग, बाय करा. बाय.
बाय.